6 सप्टेंबर रोजी जालना शहरातील भोकरदन नाका येथे बेशुद्ध अवस्थेत एक व्यक्ती आढळला असून घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. त्यास सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्या बेशुद्ध व्यक्तीला रुग्णवाहिकेतून जालना सामान्य रुग्णालय येथे दाखल करून डॉक्टरांनी त्यास तपासणी केली असता त्याचा मृत्यू झाला असल्याचे घोषित केले. त्या मयत व्यक्तीचे नाव शंकर किसन चोपडे, वय वर्षे 28, राहणार कोठाळा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असे त्याच्याकडील आधार कार्डवरून समजले. शंकर किसन चोपडे याचा मृतदेह जालना सामान्य रुग्णालय येथे पुढील कारवाईसाठी ठेवण्यात आला. याची माहिती सामान्य रुग्णालय येथील डॉक्टर गटकळ वैद्यकीय अधिकारी यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
नमस्कार, मी डॉक्टर गटकळ, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा रुग्णालय जालना. आज जिल्हा रुग्णालय जालना येथे अपघात विभागमध्ये 12:30 ते 12:45च्या दरम्यान एक अज्ञात पुरुषाचे मृतदेह ॲम्ब्युलन्सद्वारे अपघात विभागात आणण्यात आले होते. त्याला तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आले. तो सदरील मृतदेह भोकरदन नाका येथे पोलीस स्टेशनच्या जवळ आढळून आला होता. तदनंतर सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी श्रीयुत वाघमारे यांच्या उपस्थितीत आम्ही सदरील मृतदेहाचे कागदपत्र आढळून आले. आधार कार्डच्या अनुषंगाने त्याची ओळख पटलेली असून त्याचे नाव शंकर किसन चोपडे असून त्याचे वय वर्ष 28 आहे आणि
सर, कुठला आहे ते काही कळलं?
त्याचं राहणार तो आधार कार्डच्या पुराव्यानुसार राहणार कोठाळा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असा आढळून आलेला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.